शहर संघटक आणि
युवती सेना
युवती सेनेच्या जिल्हा संघटक मीना शिर्के आणि नगरसेवक कल्याणचे पुरुषोत्तम चव्हाण आणि इतर सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी आज डोंबिवली आणि कल्याणमधले शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे.
जिल्हा संघटक मीना शिर्के.
मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे बाळासाहेबांची shivsena आणि बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यानंतर आपण पाहतोय की अनेक जिल्ह्यातले, अनेक तालुक्यातले पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. ही प्रक्रिया निरंतर चालू आहे. खरं म्हणजे 50-51 आमदार, 13 खासदार हे सर्व जे आहे लोकप्रतिनिधी, अनेक हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच असे अनेक लोक गेल्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये राज्यभरातून त्यांनी साथ दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री, सर्वसामान्य मुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय आणि म्हणून या राज्यामध्ये झालेली विकासाची कामं आणि सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ या सर्वांसाठीच आम्ही घेतलेले निर्णय, सुरू केलेल्या योजना ज्या आहेत त्यामुळे लोक सरकारच्या बद्दल खूप प्रभावित आहेत. हे काम करणारं सरकार आहे, हे घरी बसणारं सरकार नाही किंवा फक्त फेसबुक लाईव्ह करणारं सरकार नाही, तर प्रत्यक्ष लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं सरकार आहे आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर लोक विश्वास दाखवत आहेत आणि हा कारवा आता वाढतच जाणार आहे. खरं.